मी जबाबदारीने सांगतो वारंवार मी महापालिकेमध्ये बैठका घेतोय ट्राफिकची सिस्टीम असेल पाणीपुरवठा असेल आरोग्य व्यवस्था असेल प्रत्येक गोष्टीसाठी मी बैठक घेत आलेलो आहे आणि आज गणेशोत्सव सुरू असताना लोकांना घागरी घेऊन रस्त्यावर बसावं लागतंय याची आपल्याला लाज वाटली पाहिजे आणि म्हणून दोन दिवस सलग मी अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे सोमवारीपर्यंत एकदा मी बैठक आता महापालिकेत लावतोय कारण ही जी काळंबावाडीपासून कोल्हापूर शहराला पाणी जी योजना आहे या योजनेसाठी मी अमर कुपोषण पत्पनी योजना मंजूर करून आणलेली आहे लोकांना काय त्रास होतोय हे मी पाहिलेलं आहे डेंग्यू असेल लेप्टोस्पायरोसिस असेल गावीळ असेल यानं ही ती हजारो लोक मेले आहेत आणि त्यानंतर ही योजना निर्माण झालेली आहे तरी देखील ही योजना सुरळीत चालत नाही याला कोण जबाबदार आहे हे देखील आता पाहणं गरजेचं आहे आणि निश्चितपणे जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर त्यांनी कारवाई केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आज युतीच्या काळामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशींनी या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण उभा राहिल ही योजना पूर्ण करणार त्यांनीच पैसे दिले परंतु एकदा युतीनंच दोन हजार तेराला नंतर मंजूर केल्यानंतर योजना पूर्ण करून घेतलेली आहे खऱ्या अर्थानं एकंदरीत आज पाहणी केली तर काळंबवाडी धरणातून या ठिकाणी तीन पंपद्वारे पाणी शहराला पुरवलं जातं त्यातला एक पंप बंद पडला त्यामुळं पाण्याचा फोर्स कमी होता असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे पण मला असं वाटतं की या ठिकाणी जी कोणी कंपनी असेल ज्याची जबाबदारी असेल त्यानं आपल्या जबाबदारी पार न पाडल्यामुळं शहराला पाणी पुरवठा होत नाहीये आज अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर पाणी पाणीपुरवठा शहराचे प्रमुख आहेत हर्षल घाडगे यांच्याशी बोलल्यानंतर मला असं लक्षात येतंय की आणखी दोन पंप त्यांना पाहिजेत ज्याची तेरा कोटी कॉस्ट आहे हे तातडीनं आम्ही सरकार त्यांना देऊ त्याचबरोबर त्या ठिकाणी पंपिंग स्टेशन एक पाहिजे त्यामुळं काळंबावाडी जी जी योजना आहे पाणीपुरवठा तिथून होतो हो शहराला ती योजना सुरळीत होईल पण तरी देखील माझं असं मत आहे की निव्वळ त्या योजनेवर आपण अवलंबून न राहता आज बालिका शिंगणापूर कळंबा ही जुनी छत्रपती महाराजांनी निर्माण केलेली पण काही स्टेशन्स आहेत की त्या ठिकाणून शहराला सुरळीत पाणीपुरवठा झालेला आहे दे एक एक लुकर ही देखील सुसज्ज असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे नागदेवाडीला एच पीचा एक पंप पाहिजे आणखीन ज्या काही गोष्टी करता येतील किंवा आवश्यक असतील त्या निश्चितपणे लवकरात लवकर करू की जेणेकरून कोल्हापूर शहराला गेल्या काही दिवसामध्ये हे पाणी पुरवठ्याचं जे घर लागलेलं ला आहे ते घर आपल्याला घालवायचं आहे आणि त्याची जबाबदारी मी घेत आहे